दांड्या वैन नवया कुणाचा येतो, दांड्या वैन नवया कुणाचा येतो. एवढ्या मोठा नवई देव आया, त्या वादक गाजत वेशीवरून आणायचं, त्या धरून इथे मांडवात बसून दांड्या वैन नवया कुणाचा येतो. अरे बाबा माझ्या, तुम्ही मंडळी या नवदेवाच्या यज्ञाया म्हणजे काय? नवदेव आहेत तसा माझ्या आईकीन सांगितलं मला, तुला राजाच्या पोरीचा लगीन आहे लगीन. मग केलंय काय? कोंबड्या चूक केल्याबरोबर वाटेल लागलं. होय तर. अरे पण असा कसा एवढ्या मोठा नवदेव आया आणि त्याच्या स्वागत आहे की कुणीच नाही, असा कसा? दिसला दिसला तिथे कोणतरी दिसल्या, भागा मागा भागा मागा आणि माझ्या ते बघा. आता ना त्याची गंमतच होय तो. ए शुक शुक ए शुक शुक कुठ्या होतिया
स्वयंवर मंडपाच्या द्वाराशी कुणाचा तरी आवाज येतो. कुठल्या देशीचे राजकर्ते आले असावे, कुणी येऊ दे, स्वागत करणं आपलं काम आहे.
ते काय बघतो?
अरे बापरे, प्रकार फार आगळा आणि वेगळा भासू लागला.
हा.
काय
ए अधिक बोलू नको, राजाला जाऊन सांग नवई देवाय राजाला राजाला.
कोण आपण? कुणाला सांगू? मेधापुते राजे, राजे मेघदत्त.
हा अरे मेघदत्त का कोण तो माया माहित नाही, राजाला जाऊन सांग.
ए
काय झाला?
या मिथिलापुरचा सम्राट सांगतो तुझ्या समोर आहे राजा मेघदत्त तो मी. या स्वयंवराचा यजमान पद ज्याने आपल्या हाती घेतलंय तो राजा मेघदत्त तुझ्या समोर उभा आहे.
आगी आगी तोंडाया. अरे माझ्या माझ्या एवढे मोठे राजे आणि त्यांना मी ओळखले नाही म्हणजे काय? ओ राजानो, करतो तुम्हाला नमस्कार
काय हे केव्हा बोलणार?
आणि धरतो तुमचे दोन्ही पाय पाय.
अरे काय झालं? राहू दे राहू दे, उठ उठ, उभा राहा उभा राहा.
ओ आशीर्वाद द्या, आशीर्वाद द्या.
अरे उभा राहा, होईल तुझं कल्याण होईल, उभा राहा. सोड मध्ये
ओ राजानो, काय आशीर्वाद द्या.
काय?
ओ ह्या काय आशीर्वाद द्या.
अरे कल्याण होईल, तुझा आशीर्वाद चांगला नाही,
अहो असा आशीर्वाद असतो काय?
आवडला नाही
मुळीच नाही. आशीर्वाद कसा पाहिजे?
म्हणजे आशीर्वाद कसा तुला हवा हेही तुला माहितीये.
होय तर, ओ आशीर्वाद कसा पाहिजे?
कसा रे?
देणाऱ्या देयासारखा वाटला पाहिजे आणि घेणाऱ्या घेतल्यासारखा वाटला पाहिजे.
साधारण आशीर्वादाची व्याख्या तुझ्या लेखी काय आहे ऐकूया तरी.
सांगू
कसा आशीर्वाद तुला मी द्यायला हवा अशी तुझी अपेक्षा आहे, ऐकूया.
सांगू. ओ राजानो, आमच्या गावात आशीर्वाद कसा देतात सांगतो बघा.
म्हणजे तुमच्या गावी वा
होय तर, जर का एखाद्या स्त्रीने, ती समजते स्त्री, ती स्त्री,
कोण कोण?
अहो हो राजा लोक, ती नाही का अशी असते?
हा म्हणजे स्त्री
हा ती स्त्री,
स्त्री स्त्री असं म्हणायचे. हा म्हणजे एखाद्या स्त्रीनं जर का नमस्कार केला
हा तर त्या आशीर्वाद कसा देतात आमच्या गावात?
कसा देतात ते ऐकूया तरी.
अष्टपुत्रीय सौभाग्यवती, कधी पर्यंत तुझा पती आणि कधी लागशील माझ्या हाती.
अरे काय झालंय काय तुला?
होय तर. आणि एखादा पुरुष, पुरुष पुरुष, हा पुरुष
कोण? पुरुष. थोडी थोडी समजायला लागली तुझी भाषा मला.
जर का एखादीच्या पाया पडला तर त्या आशीर्वाद कसा देतात आमच्या गावात?
पडला ऐकूया.
जा मयस्तोवर रडकाच राहा, असा आशीर्वाद पाहिजे.
मला सांग, अशी आगळी वेगळी रीत असणारी असा तुझा गाव, असा कोण्या गावाचा कोणी समाज तू ऐकूया तरी तुझं काय नाव?
हा हा होय तर. माझं नाव बाबूराव, बाबूराव बाबूराव.
हा आहे
होय तर.
बाबूराव. नाव काही वाईट नाही, पण एवढंच नाव.
हा मग बाबाचं नाव आबूराव.
बापरे,
बाबूराव आबूराव पोटपुरे, आडनाव पोटपुरे.
म्हणजे सगळे रावच आहेत तुमच्याजवळ.
होय तर काय ते?
पण काय हो बाबूराव, आल्यापासून तुमचं मी निरीक्षण करतोय, मनात बरेच प्रश्न निर्माण झाले.
हा कसे काय?
तुम्हाला पाहिल्यावर पायाच्या नखापासून डोकीच्या अगदी केसापर्यंत पाहिलं, हे असं कसं हो?
हा हा बघा बघा, असं कसं काय झालं?
हे असं कसं?
अरे बाबा मारू नको मारू नको, बघतोस काय ठोकून बघतोस?
अहो बघूया तरी,
पटकन ठोकतो तोंडावर उडेल.
हे हे असं कसं? पण
हे असं कसं?
आमच्या जवळ पहा.
ओ राजानू, हिला मोठी गंमत आहे गंमत.
गंमत.
होय तर आमच्या गावात ना राजानू बाय नाही बाय.
हे
काय झालं?
तुला मुभा दिली म्हणून तोंडाला येईल ते बरळतोय.
झालं काय?
मला सांग, तुमच्या गावात बाई नाही तर तू जन्माला आलास कसा? जन्माला आलास कसा बाई नाही तर?
ओ राजानू, ती बाई नाही हो, ती नाही काय अशी गोल गोल खोल खोल गोल गोल खोल खोल असते ती, खोल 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 खोल.
म्हणजे तुला विहीर म्हणायचंय?
हा शुद्ध भाषेत त्याला बाई म्हणतात, शुद्ध भाषा येत नाही याला.
बरोबर माझं. अरे म्हणजे हा तुमच्या गावात विहिरी नाही,
हा सगळी डबकी डबकी.
नक्की
हा आणि काय होतं माहिती आहे का, त्या डबक्याचं पाणी आम्ही पितो ना, त्या डबक्याच्या बाजूला अशी उंच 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 झाडं असतात.
काय होत रे? झाड.
हा आणि त्या झाडाची पानं त्या डबक्यात पडतात आणि ती कुदतात कुदतात.
हा काय होतात? कुसतात.
हा ती कुदतात आणि म्हणून आमची फुगतात.
म्हणजे ते डबक्यातलं कुसकं पाणी तुम्ही पिता, त्या पाण्याचा परिणाम आहे.
हात लावू नका, हात लावू नका, लांबून गोळ्या.
ए, ए, बाबूराव, बाबूराव, हे काय रे?
हा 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 हे मंगाई तुझी.
तुझ्या बापाने घातलं कधी गळ्यात?
हो माझ्या आईने,
हे गळ्यात काय घालून फिरवतोय?
हो माझ्या आईने सांगितलं मला, लग्नाला जातोस ना, लग्नात मंगळसूत्र घालतात म्हणून मी घातलं.
काय? हम्म अरे कुणाच्या गळ्यात घालतात?
ते मला काय माहिती, ते नाही सांगितलं आहे.
हो, होणाऱ्या पत्नीच्या गळ्यात नवरदेवानं हे मौने मंगळसूत्र घालायचं असतं.
असं अये देवा, काय ते
तू घालून फिरू नकोस. हे पण मला सांग रे, हे असं कसं?
हे
या डोळ्या डोळ्याची काय भानगड?
हो त्याची पण गंमत आहे हा जालू.
अरे गमती आहेत तरी किती तुझ्या जवळ?
हो सगळ्या गावात गमतीच आहे आमच्या, काय सांगू तुम्हाला.
हे पण काय झालंय तुझा एक डोळा गेला कुठे?
हो देवळाचं काय झालं माहिती आहे, सकाळी सकाळी उठलो, डोळे पुशीत पुशीत म्हशीच्या गोट्यात गेलो.
हा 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 स्वयंवर मंडप आहे, पाहतरी देशोदेशाचे राजे बसलेले आहेत. म्हशीच्या कुठे गेला?
गोट्यात.
कुठे?
हो गोट्यात गोट्यात म्हणजे म्हशी रेडे बांधतात.
आलं लक्षात.
हा
गोठ्यात गेलास.
तुम्हाला काय वाटलं?
काय वाटलं ते विचारूच नकोस.
हा
अरे तुझे बोलणं अगदी समोरच्याला आश्चर्यात टाकणार आहे.
तर सकाळी सकाळी उठलो आणि म्हशीच्या गोट्यात गेलो आणि दूध काढायला असा घातला हात, त्याबरोबर माई लात, माझा डोळ्या घ्या हात.
हा, कुठे गेलास? काय रे बाबूराव,
काय काय झालं
सवयी नाही ते काम माणसाने करू नये.
म्हणजे?
मला सांग, दूध काढायला तू का गेला? तुला सवयी नाही.
माया सवय आहे हो.
जनावर अनोळखी होती का ओळखीची नव्हती?
हो राजन,
तुमची नव्हती, कुणाची चोरून आणलेली?
हो तसा नाही राजन हो.
मग काय झालं? लात कशी मारली?
हो झालं काय, दूध काढायला हात घातला ना, ती माहित नव्हती, तो रेडा होता रेडा.
हा हा, ए तुला काय म्हणावं तेच मला कळत नाही. तू वेडा खुळा की नुसताच रे खुळखुळा?
हो याच्या मी काय नाही,
म्हशी वेड्याचं कुणी दूध काढत?
हो मी वेळा नाही, वेळा नाही, तुला नाही, मी मूर्ख आहे मूर्ख.
हा, तरी बरं आहे.
गावात सगळे मला मूर्ख म्हणतात.
ए पण बाबूराव, पण रेडा दूध देतो तुमच्याकडे?
हो तसं नाही, काय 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 आहे ना, माझ्या आईने रेडे म्हशी बांधली. आता तिला काय माहिती रेड्या कुठे बांधतात आणि म्हशी या कुठे बांधतात.
हा हा,
तिने रेड्याच्या जागी बांधले म्हशी या आणि म्हशीच्या जागी बांधले या. मला वाटते म्हसच आहे.
म्हणजे असा प्रकार झाला, जागा चुकली आणि त्याने आपलं काम केलं, तुमचा डोळा आत गेला.
होय तर, होय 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 होय. आत घ्या आत.
साधारण तयारी बरीच करून लग्नाला आला नवरदेव का जेवायला?
हो नवय देव देवाया कशा या नवय देव या बघा मुंडाव या उत्तम या.
बाबूराव, बाबूराव एक आश्वासन तुम्हाला देतो, उशीर किती होऊन दे, जेवल्याशिवाय जायचं.
काय ते? हो जेवल्याशिवाय जाणारच नाही.
जय्यत तयारी करून ठेवलेली आहे, सगळं आहे.
बटाट्याची भाजी आहे, पोटभर खाना आहे, तुम्ही जेवल्याशिवाय जायचं नाही.
तेव्हा विलंब नको, मुहूर्त घटिका जवळ येत चाललेली आहे, जागा धरून बसा.
हा काय सांगता काय? जागा इकडे बसू
ही आमची जागा आहे, त्याला सिंहासन, राजसिंहासन म्हणतात.
मग माझी
तुम्ही इथं बसलात तर
म्हणजे मी इकडे बसू.
नाही, साधारण कसं वाटेल बसलात तर?
आता बसियाव बघा मला कसं वाटतं.
असं सगळे आहे आणि मला काही बसवता.
हे जर आवरून बसलं तर बरं वाटेल आम्हाला.
हो, आवडताच येणार नाही,
याला स्वयंवर मंडप म्हणतात.
आवडता येणार नाही.
तुमच्या घरची वसरी नाही.
मग आव येऊन बसतो.
तेव्हा शांत बसायचं, गडबड गोंधळ करायचा नाही.
हा, मुळीच नाही. हा
देशोदेशी ते नृपकुमार राजकुमार येत आहे, प्रत्येकाचं स्वागत मी करणार.
हा, येऊ द्या,
मध्यंतरी लुडबुड करायची नाही.
मुळीच नाही.
स्वागतासाठी द्वाराशी मी जातोय.
हा.
शांत.